नमस्कार मी गायेंद्रे आपण जे पाहतो मायभूमी न्यूज चॅनल पाहूया विस्तार खामगाव इथे इकडे आगळेवेगळे आंदोलन पालखेमध्ये निवेदन घेऊन दिव्यांग लोकांनी निवेदन देण्यात आले मान्य तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिव्यांगांना जागा द्या ग्रामपंचायतमध्ये पाच टक्के निधी राहतो त्यात वाढ करा निर्धार महिन्यांना प्रति पाच हजार रुपये प्रति महिना द्या अशा अनेक विषयावर एक दिवशी धरणे आंदोलन करण्यात आले मायभूमी न्यूजसाठी मी गजानंदरे बुलढाणा दहा तारखेला संपूर्ण राज्यभर दिव्यांगांच्या विविध मागण्यांकरता मुंबईपासून ते गोंदियापर्यंत आंदोलन चालू आहे तर दिव्यांगांच्या प्रमुख समस्या असलेल्या त्यामध्ये दिव्यांग अनुदानामध्ये वाढ करणे ती रक्कम पाच हजार रुपये यासह त्यासह नगरपरीक्षक ग्रामपंचायतमध्ये असलेला भेदभाव करणारा परिवर्तक त्यामध्ये त्या असं दिव्यांगांकडे शासनाने दोनशे फूट जागा मंजूर केलेली असतानाही त्या परिपक्षणानुसार ज्या दिव्यांगांकडे जागा नाही त्या दिव्यांगांना ती जागा उपलब्ध करून त्यावर घरपूल निर्माण करण्यासाठी उपलब्ध करून देणे यासह आमच्या विविध मागणी घेऊन माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे खामगाव तहसीलदार मार्फत निवेदन सादर करणार आहोत आमच्या या दिव्यांग बांधवांच्या समस्या या असा निराधार महिला वर्गाच्या समस्या घेऊन सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व दिव्यांग निराधार बांधवांचे मी मनापासून आभार मानतो व थोड्याच वेळात आपण निवेदन घेऊन निवेदनाची पालखी काढून हे निवेदन आपण तहसीलदार यांच्याकडे सादर करणार आहोत धन्यवाद